नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नमस्कार लाईव्हवर अष्टविनायक दर्शन. आज थेऊर येथील चिंतामणी. अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या 12 ट्रकवर मुखेड तहसीलदारांची बेधडक कारवाई, 6.5 लाखाचा दंड वसूल. मुक्रमाबाद येथे बकरी ईद उत्साहात साजरी. देगलूरची पूर्वा देशपांडे विद्यापीठातून सर्वप्रथम.
आता बातमीपत्र विस्ताराने.
मोटार थांब्यापासून अवघ्या एका फरलागावरच श्री चिंतामणीचे देवालय आहे. देवालयाचे महाद्वार उत्तराभिमुख आहे. चिंचवडचे मोरया गोसावी यांचे वंशज श्री चिंतामणी देव यांनीच हे देवालय बांधले. त्यानंतर साधारण 101 वर्षांनी श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांनी सभामंडप बांधला आणि या देवालयाचा विस्तार केला. श्री चिंतामणी हा डाव्या सोंडेचा गणपती आहे. मांडी घातलेले आसन आहे. मूर्ती अगदी रेखीव आहे. मूर्तीचे तोंड पूर्व दिशेला आहे. थेऊरला या श्री चिंतामणीचा उत्सव दरवर्षी भाद्रपदातल्या चतुर्थीला फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. थेऊर गावी चिंतामणी देवेंद्रा जो वरद पाणी, गौतमाची शापवाणी ज्याच्या कृपे आटली. मुखेड तालुक्यातील इरग्याळ येथील ग्रामस्थांच्या मदतीने अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या 12 ट्रकवर मुखेडच्या तहसीलदारांनी बेधडक दंडात्मक कारवाई करत 6,38,357 रुपयांचा दंड वसूल केला असून ही कारवाई दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी झाली. देगलूर तालुक्यातील बेदनकल्लूर येथील मांजरा नदी पात्रातून रेतीची अवैध वाहतूक करून चोरट्या मार्गाने कर्नाटक राज्यात जाणाऱ्या 12 ट्रकला मुखेड तालुक्यातील इरग्याळ येथील ग्रामस्थांच्या मदतीने पकडण्यात आले. या घटनेची माहिती मुखेडचे तहसीलदार सुरेश भोळवे यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळावर येऊन अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या 12 ट्रक वाहनावर दंडात्मक कारवाई करून 6,38,357 रुपयांचा दंड आकारण्यात आला असून 12ही वाहने मुक्रमाबाद पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
मुक्रमाबाद येथील हजरत एनुल्ला शहाबाबा ईदगाह मैदानावरती मुस्लिम बांधवांनी बकरी ईद उत्साहात साजरी केली. यावेळी मौलाना गनी साब मौनुद्दीन तांबोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक नमाज अदा करण्यात आली. नमाज नंतर कुराण पठण व प्रार्थना करण्यात आली. यावेळी गावातील सरपंच सदाशिव बोयवार, पोलीस पाटील व्यंकट सुवर्णकार, मंडळ अधिकारी RR Padmawar, Talati Chavan हे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तर पोलीस स्टेशनतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जमादार चिंतोरे, संतोष पुलगमवार, कामठेवाड, जळकोटे, मुदिराज यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. देगलूर येथील दुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालयातील आर्ट्स विभागातील पूर्वा धनंजय देशपांडे BA third इयरची विद्यार्थिनी संस्कृत विषयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून सर्वप्रथम आली. तिचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय पांडुरंग कुलकर्णी, प्राध्यापक सौ नेरळकर, प्राध्यापक सौ बुरुडे यांनी पूर्वा देशपांडे हिचे कौतुक केले. पूर्वा देशपांडेचा स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरूकडून सत्कार करण्यात आला. देगलूर शहरात तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.
संस्कृत ही केवळ एक भाषा नसून तो एक फार मोठा ज्ञानसाठा आहे आणि त्याचं कुठंतरी उदात्तीकरण व्हावं, त्या ज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा, आमच्या प्राचीन ज्ञानाचा, प्राचीन भारतीय परंपरेचा, आदर्श अशा प्रकारच्या परंपरेचा प्रचार प्रसार आणि या अनुषंगानं विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा अशा पद्धतीनं आम्ही संस्कृत विषयाची सुरुवात केलेली आहे. 2014-15 मध्ये मोहिनी गोळे आणि रश्मी कुलकर्णी यांनीही अशाच प्रकारचं यश संपादन केलेलं आहे, संस्कृत विषयातच यश संपादन केलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांच्या यशासाठी झगडणारे आमचे सर्व प्राध्यापक वृंद यांचंही मी इथं कौतुक करतो, या विद्यार्थिनींचंही कौतुक करतो आणि आम्ही अशाच प्रकारे यश विद्यार्थ्यांना मिळवण्यासाठी कार्यरत राहू.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सनातनचे विचार चुकीचे नाहीत, त्यामुळे सनातनवर बंदी घालण्याचा विचार चुकीचा आहे: शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते मुद्रा योजनेचा शुभारंभ. दुष्काळात आम्ही 71 हजार कोटीचं कर्ज माफ केले, मात्र हे सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला तयार नाही: अजित पवार. मुंबई इंदू मिलवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रस्तावित स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम लांबणीवर. 4 ऑक्टोबरला होणार होता भूमिपूजन सोहळा. कोल्हापूर पालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे 41 उमेदवार जाहीर. आजचा सुविचार: आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. मंजुश्री बिरादार, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नमस्कार लाईव्हवर अष्टविनायक दर्शन. आज थेऊर येथील चिंतामणी. अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या 12 ट्रकवर मुखेड तहसीलदारांची बेधडक कारवाई, 6.5 लाखाचा दंड वसूल. मुक्रमाबाद येथे बकरी ईद उत्साहात साजरी. देगलूरची पूर्वा देशपांडे विद्यापीठातून सर्वप्रथम.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.